Shri Swami Samarth. येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने पृथ्वीवरती कार्यरत असतं, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता बघा, कोणी कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार या सेवा ज्या आहेत तर त्या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर ते त्याचे तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने, हजारो पटीने आपल्याला त्याचे जे फळ आहे किंवा त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखादा गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो अशी मान्यता देखील आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारच्या व्याधी, आजार नष्ट होतात, मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होतो. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे म्हटलं जातं. आता प्रत्येकालाच हे पारायण करणं जमत नसेल तर घरामध्ये लहान बाळ असतं बघा, किंवा आपल्या इतरही काही कामांसाठी आपल्याला घराबाहेर जावं लागत असतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर कोणतेही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील हा जो एक अध्याय आहे तर तो पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्की दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जी काही तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण होईल. कोणता अध्याय वाचावा तसेच कोणती सेवा करावी, सर्व नियम पाळणे गरजेचे आहेत. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्यांनी एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज हे घेतात आणि जेव्हा जेव्हा तो व्यक्ती दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांचाही नकळत आशीर्वाद किंवा त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथांचे वाटप देखील करू शकतात. मग स्वामी चरित्र सारामृत त्यांचा ग्रंथ त्याचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायण याचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत तर अशा व्यक्तींना आपण द्यायचे आहेत की जी व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरीही आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. तर अशी स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकतात. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्च पासून एकवीस मार्च पासून तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकतात. फक्त दिवसभरामध्ये कधीही ही सेवा पठण केली तर तरीही चालेल, पण फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा जी आहे तर ती करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ही वेळ सोडून द्या आणि नंतर आपण दुसऱ्या वेळेमध्ये साडेबाराच्या नंतर किंवा बारा साडेबाराच्या अगोदर आपण हे जे आहे सेवा तर ती तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला कोणते एखादे सुतक आले असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर या काळामध्ये आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत तर त्या करायच्या नाही. तसेच घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ती मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाहीत. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपल्याला आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काहीच करू शकत नाहीत. स्वामी त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक बदल आणतील. आता या सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे. जवळ कुठे स्वामी महाराजांचे, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना आहे तर ती सर्वप्रथम स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सर्वप्रथम सांगायची आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, खडी साखर दोन्ही हातांमध्ये घ्यायची आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे. तसंच मी ही सेवा का करत आहेत, श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहेत किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहेत. तसेच मी एकवीस दिवसांची सेवा करणार आहे, अकरा दिवसांची सेवा करणार आहेत किंवा आठ दिवसांची, तीन दिवसांची, सात दिवसांची, नऊ दिवसांची, तुम्हाला जशी शक्य होईल तशी तुम्ही सेवा करू शकता. ती तिथे तुम्हाला स्वामी महाराजांसमोर बोलायचे आहे. बघा, खडी साखर आणि नारळ घेऊन तुम्ही जेवढ्या दिवसांची सेवा करणार आहेत ती स्वामी महाराजांना सांगायची आहेत आणि ही सेवा मी करणार आहेत, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करून स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा, मनोकामना आहे तर ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. स्वामी महाराज ते नक्कीच पूर्ण करतील. अशा एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल त्यामुळे या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाहीत किंवा एखादी इच्छा पण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाहीत.
तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल, पण स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोक गुरुचरित्र देखील पठण करू शकतात, त्यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे, तर तो आपण त्याचा सुद्धा आपण सेवा करू शकतो. बघा, अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्तांचा अवतार झाला कलियुगे, श्रीपाद पीठापुरी त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामपंचायत हिंडत पातला वेलुवाडीची, संगमा तेथुनी मठ गंगापुरी, वसई वारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरातील एक दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक जो आहे तर तो म्हणणं शक्य नसेल, होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मोबाईलवरती लावून द्यायचा आहे आणि तो श्रवण करायचा आहे तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा जो श्लोक आहे तर तो म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येक जण ही जी सेवा आहे तर ती करू शकतात. त्यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे मिळत असते. फक्त मनापासून श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीही काहीच कमी पडू देणार नाहीत. यानंतर गुरुचरित्रामधील आपल्याला नववा जो अध्याय आहे तर तो पठण करायचा आहे. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जे काही वेळ आहे तुम्ही त्याच वेळेमध्ये हा जो अध्याय आहे तर तो पठण करायचा आहे. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळते, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचे आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील जो नववा अध्याय आहे तर तो आपल्याला पठण करायचा आहे. तर हा अध्याय पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही तुम्ही बनवलं असेल, भाजी भाकरी असेल तर त्याचा सुद्धा नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवला तरी चालेल. तसेच जे काही तांब्यावर तांब्यामध्ये तांब्यावर पाणी आपण भरून घेतलेलं होतं, आपल्या जवळ ठेवलं होतं, तर ते आपला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायचं आहे, प्यायचं आहे. तसेच थोडे पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरात देखील नकारात्मक जी ऊर्जा आहे तर ती दूर होण्यास मदत होते. तसेच हा जो अध्याय आहे तर तो घरामध्ये मोठ्याने वाचा किंवा ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता आहे तर ती दूर होते. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू सेवा एकवीस दिवस, अकरा दिवस, तुम्हाला सात दिवस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तीन दिवस तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही हा ही जी सेवा आहे तर तुम्ही करू शकतात. तर स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामी महाराजांच्या हृदयाचा दरवाजा कायम हा उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी एकटे सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.